नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
श्रीमंत बाबुराव गिलबिले.
गावाचं नाव?
आष्टा.
तालुका?
भूम.
तुम्हाला काय त्रास होत होता?
हं, गुडघ्याचा त्रास होत होता, पाय दुखायचं, कंबर दुखायची, डोकं अंग दुखायचं.
बर. बर, तुम्ही आर्थो आणि विटामिन्स खाल्ल्यापासून काय बदल झाला म्हणजे तुमच्यात?
हा, मला म्हणजे बरंच पडला, पंच्याहत्तर टक्केच्या पुढं बदल पडला. पाय सरळ व्हायला लागलं.
बर. पाय सरळ व्हायला लागलं, दाखवा.
हा.
पाय वाकडे होते का आधी पहिले लय?
हा, वाट कोपडं होतं, कोपडं.
हा हा आता?
हा. आता त्या- चांगलं सरळ व्हायला लागलं.
बर, आणि पोटाचं?
हा, पोटाचा त्रास पोटाचा त्रास होता, मग गच्च व्हायचं पोट.
हां.
आता पोट सफाई व्हायला लागलं. समजा शरीर दुखत नाही आता, काही नाही.
ओके.
हम्म.
खांदा.
खांदा दुखत होता, कंबर दुखायची, ही को- कोपूर दुखायचा, मनगट दुखायची.
म्हणजे जेमतेम तुम्हाला पूर्ववत फरक पडलेला?
हा, हाय हाय.
फरक पडलेला आहे का?
हा, हाय की फरक.
किती दिवस झाला?
किती दिवस झालं औषध खाऊन?
आता हे दोन महिना होत्यात बघा एकोणतीस तारखेला.
बर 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 जवळपास दोन महिन्याचा कोर्स चालू आहे आणखी तुमचा.
हा.
तुम्हाला पंच्याहत्तर टक्के फरक पडलाय.
हा.
धन्यवाद.